नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. अकोला रेल्वे स्टेशन येथील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारक समोर महानगरपालिकेचे दुर्लक्ष. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन करण्याकरिता आलेल्या सम्राट अशोक सेना महाराष्ट्र राज्याच्या पदाधिकाऱ्यांनी केली स्मारक समोरील साफसफाई. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुण्यतिथीनिमित्त अठरा जुलै दोन हजार चोवीसला साफसफाई करण्यासाठी व अभिवादन करण्यासाठी शासनाला पडला विसर की मुद्दामून साफसफाई स्वच्छता मोहीम केली नाही, याचा जबाब अकोला महानगरपालिका आयुक्त यांनी द्यावे, असे प्रतिपादन सम्राट अशोक सेनेचे अध्यक्ष आकाशदादा शिरसाट यांनी केले. अकोला रेल्वे स्टेशन येथील अण्णाभाऊ साठे स्मारक या ठिकाणी पुण्यतिथीनिमित्त अभिवादन करण्यासाठी गेलो असताना स्मारकाजवळ व आजूबाजूच्या परिसरात मोठ्या प्रमाणात घनकचरा होता. कुठलीही साफसफाई अण्णाभाऊ साठे स्मारकजवळ प्रशासनाने केलेली नव्हती. सदर परिसर आम्हाला स्वतः स्वच्छ करून घनकचरा काढून साफसफाई करावी लागली, हे अतिशय निंदनीय बाब आहे. याचे प्रशासनाला लाज वाटायला पाहिजे, असे प्रतिपादन आकाशदादा शिरसाट यांनी बोलताना व्यक्त केले.
जय लहुजी. आज साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची अठरा जुलै आजच्या दिवशी पुण्यतिथी आहे, परंतु आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारक रेल्वे स्टेशन या ठिकाणी आज या परिसराची आज अण्णाभाऊ साठे यांच्या पुण्यतिथी दिनीनिमित्त या शासनाला आज विसर पडला. या ठिकाणी स्वच्छता सुद्धा केलेली नाही, झाडझूड या ठिकाणी साफसफाई सुद्धा केलेली नाही. या गोष्टीचा आम्ही या प्रशासनाचा विरोध करून निषेध करतो आणि आज या सदर ठिकाणची साफसफाई मोहीम हे आज आम्हाला करावं लागते, याची लाज वाटते. हे प्रशासन आजच्या दिवशी झोपीचा सोंग घेऊन झोपीच्या अवस्थेत आजचं एक गेंड्याच्या कातडीचं प्रशासन झोपलेलं आहे. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी या महाराष्ट्राचं या देशाचं नाव जागतिक लेवलला नेण्याचं काम केलं, पण तरी सुद्धा त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज अभिवादन तर सोडा, परंतु या ठिकाणी साफसफाई सुद्धा केलेली नाही. या गोष्टीचा आम्ही अकोला जिल्ह्याच्या वतीनं या शासनाचा निषेध करतो आणि आज साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना आम्ही सगळे मानाचा मानाचा मुजरा करतो की ज्यांनी या देशाला एक अलौकिक नाव कमावून दिलं, त्या साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न हा पुरस्कार मिळाला पाहिजेत हे मागणी करतो. दुर्दैव आहे, अनेक वर्षापासून या ठिकाणी आंदोलन करून सुद्धा भारतरत्न पुरस्कार दिला जात नाही, परंतु या ठिकाणी चड्डीवाल्यांना, या आर एस एसच्या दंगलखोरांना भारतरत्न पुरस्कार दिला जाते, परंतु ज्या महापुरुषांनी या देशाचं नाव जागतिक लेवलला नेण्याचं काम केलं त्या अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार देत नाहीत. या गोष्टीचा आम्ही या शासनाचा धिक्कार करतो. आणि आजच्या दिवशी प्रशासनाने लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या पुण्यतिथीनिमित्त कुठलीही मोहीम, साफसफाई मोहीम या ठिकाणी केली नाही, त्या गोष्टीचा आम्ही निषेध करतो आणि आम्ही विरोध विनंती करतो की ज्या ज्या महापुरुषांचा पुण्यतिथी व जयंती राहील त्या त्या दिनानिमित्त साफसफाई मोहीम करून, स्वच्छता मोहीम करून त्याचा त्या महापुरुषांचा मान सन्मान केला पाहिजे, हेच आजच्या दिवशी आम्ही आवाहन करतो. जय लहुजी, जय भीम.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.